आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
मित्रांनो, नमस्कार. Maha JOB ALert या यूट्यूब चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण रोज नवनवीन सरकारी नोकरीच्या संदर्भात अपडेट देत असतो. नोकरीच्या शोधात असलेल्या उमेदवारांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. महावितरणच्या सर्व जाहिरातींची मुदत वाढविण्यात आलेली आहे. सदर फॉर्म भरण्याची मुदत ही 20 मे 2024 पर्यंत वाढविण्यात आलेली आहे. तर उमेदवारांनी फॉर्म कसा भरावा, जाहिरातीनुसार जागा किती आहेत, वयोमर्यादा किती दिली आहे, परीक्षा फी किती लागणार आहे, तसेच परीक्षा संदर्भात सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओत दिलेली आहे. आपण ती माहिती सविस्तर बघूया. आज आपण महाराष्ट्र शासन अंतर्गत येणाऱ्या महावितरण म्हणजे महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित विभागाच्या निघालेल्या मेगा जाहिराती संदर्भात सविस्तर माहिती बघणार आहोत. महाराष्ट्र शासन अंतर्गत असलेल्या महावितरण म्हणजे महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित विभागात संवर्गातील विद्युत सहाय्यक पदाच्या एकूण 5347 पदांच्या सरळसेवा भरतीकरिता जाहिरात विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. या भरतीकरिता पदांनुसार पात्रताधारक असणाऱ्या पुरुष व महिला उमेदवारांकडून अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने मागविण्यात आले आहे. पदाचे नाव विद्युत सहाय्यक. शैक्षणिक पात्रता 10वी पास व ITI pass. Electrician, वीजतंत्री किंवा वायरमन, तारतंत्री, ट्रेड अथवा Centre of Excellence, electrical sector. मूळ जाहिरातींमध्ये सविस्तर माहिती वाचून घ्यावी. एकूण जागा 5347. प्रवर्गानिहाय जागा बघूया. अनुसूचित जाती SC प्रवर्गाकरिता 673 जागा. अनुसूचित जमाती ST प्रवर्गाकरिता 491 जागा. विमुक्त जाती अ प्रवर्गाकरिता 150 जागा. भटक्या जमाती ब प्रवर्गाकरिता 145 जागा. भटक्या जमाती क प्रवर्गाकरिता 145 जागा. भटक्या जमाती ड प्रवर्गाकरिता 196 जागा. विशेष मागास प्रवर्गाकरिता 108 जागा. इतर मागास प्रवर्गाकरिता 895 जागा. खुला ओपन प्रवर्गाकरिता 2081 जागा. सर्व प्रवर्गातील उमेदवार एकूण जागा 5347 जागा. वयोमर्यादा: उमेदवाराचे वय दिनांक 27 डिसेंबर 2023 रोजी खुल्या ओपन प्रवर्गातील उमेदवारांना किमान वय 18 वर्षे पूर्ण व कमाल वय 27 वर्षांपर्यंत चालणार आहे. तर मागासवर्गीयांसाठी तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, खेळाडू, अनाथ उमेदवारांकरिता किमान वय 18 वर्षे पूर्ण व कमाल वय 32 वर्षांपर्यंत चालणार आहे. यांना वयोमर्यादा 5 वर्ष शिथिलक्षम राहील.
दिव्यांग उमेदवारांकरिता व माजी सैनिक उमेदवारांकरिता कमाल वयोमर्यादा 45 वर्षापर्यंत वयोमर्यादा चालणार आहे. महावितरण कंपनीमधील पात्र कर्मचाऱ्यांसाठी कमाल वयोमर्यादेची अट लागू राहणार नाही. वेतन स्तर बाबत माहिती. विद्युत सहाय्यक पदावर नियुक्ती झाल्यानंतर पहिले 3 वर्षे प्रतिमहा मानधन देण्यात येणार आहे. त्यानंतर परमनंट करून नियमित वेतनश्रेणी लागू होईल. वेतनश्रेणी सुद्धा चांगली देण्यात आली आहे. विद्युत सहाय्यक या पदाचा 3 वर्षाचा कंत्राटी कालावधी समाधानकारकरित्या पूर्ण केल्यानंतर कंपनीच्या नियमानुसार सदर उमेदवारांना तंत्रज्ञ या पदावर नियमित वेतनश्रेणी लागू होईल. तंत्रज्ञ या पदावर रुजू झाल्यानंतर ते मूळ वेतना व्यतिरिक्त महागाई भत्ता, घरभाडे भत्ता व इतर भत्ते इत्यादी कंपनीच्या नियमाप्रमाणे मिळण्यास पात्र ठरतील. अर्ज प्राप्त झालेल्या उमेदवारांची वस्तुनिष्ठ स्वरूपाची ऑब्जेक्टिव्ह टाईप ऑनलाईन तांत्रिक क्षमता चाचणी घेण्यात येईल. सदर चाचणी ही पदासाठी आवश्यक असलेले किमान अर्हता, सामान्य ज्ञान व पदासाठी आवश्यक असणाऱ्या ज्ञानावर आधारित राहील. परीक्षेचे माध्यम मराठी व इंग्रजी राहील. ऑनलाईन अर्ज यशस्वीरित्या सादर केलेल्या उमेदवारांना ऑनलाईन तांत्रिक क्षमता चाचणीकरिता बोलविण्यात येईल. परीक्षा अभ्यासक्रमबाबत. ऑनलाईन परीक्षा ही सदर पदाकरिता आवश्यक असलेली शैक्षणिक अर्हता व सामान्य अभियोग्यता चाचणी यावर आधारित राहील. ऑनलाईन परीक्षेचे स्वरूप खालील प्रमाण राहील. ऑनलाईन परीक्षा खालील विषयावर आधारित असेल. तांत्रिक व्यवसायातील विषयाचे ज्ञान विषयावर 50 प्रश्न 110 गुणांकरिता असणार आहे. सामान्य अभियोग्यता विषयावर तर्कशक्ती 40 प्रश्न 20 गुणांकरिता असणार आहे. संख्यात्मक अभियोग्यता विषयावर 20 प्रश्न 10 गुणांकरिता असणार आहे व मराठी भाषा विषयावर 20 प्रश्न 10 गुणांकरिता असणार आहे. एकूण 130 प्रश्न 150 गुणांकरिता असणार आहे. सदर परीक्षेकरिता 2 तासांचा कालावधी असणार आहे. सविस्तर माहिती मूळ जाहिरातीत काळजीपूर्वक वाचून घ्यावी. परीक्षा फी संदर्भात माहिती बघूया. अराखीव म्हणजे खुल्या ओपन प्रवर्गातील उमेदवारांना 250 रुपये व सर्व प्रवर्गातील मागासवर्गीय उमेदवार, आर्थिक दुर्बल घटक, अनाथ उमेदवार व यांना सर्वांना 125 रुपये परीक्षा फी आहे. दिव्यांग प्रवर्गाकरिता पात्र दिव्यांग उमेदवार व माजी सैनिक उमेदवारांना कोणत्याही प्रकारची परीक्षा फी लागणार नाही. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरताना उमेदवारास वर दर्शविलेल्या शुल्का व्यतिरिक्त बँकेच्या नियमाप्रमाणे बँक चार्जेस भरावी लागतील. उमेदवारांनी वर दर्शविल्याप्रमाणे आवेदन शुल्क क्रेडिट कार्ड किंवा डेबिट कार्ड किंवा इंटरनेट बँकिंगद्वारे भरावयाचे आहे. उमेदवार हा महाराष्ट्रातील अधिवासी डोमिसाईल असणे आवश्यक आहे. तसेच उमेदवारास मराठी भाषेचे ज्ञान पूर्णपणे अवगत असणे आवश्यक आहे. भरती प्रक्रियेसंबंधीची माहिती वेळोवेळी कंपनीच्या www.mahadiscom.in या संकेतस्थळावर उपलब्ध होईल.
उमेदवारांनी फॉर्म फक्त ऑनलाईन पद्धतीने भरणे आवश्यक आहे. फॉर्म ऑनलाईन भरण्यासाठी महावितरणच्या अधिकृत संकेतस्थळ https://ibpsonline.ibps.in/msedcljan24/. उमेदवारांनी फक्त वर दिलेल्या अधिकृत संकेतस्थळावरूनच ऑनलाईन फॉर्म भरावे. अन्य कोणत्याही मार्गाने अर्ज स्वीकारले जाणार नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. अधिकृत लिंक, सविस्तर जाहिरात महावितरणच्या https://www.mahadiscom.in या अधिकृत संकेतस्थळावर सुद्धा करून देण्यात आलेली आहे. महावितरणच्या भरतीकरिता फॉर्म भरण्यासाठी 18 एप्रिल 2024च्या नवीन प्रसिद्ध पत्रकानुसार महावितरणच्या सर्व जाहिरातींना मुदतवाढ देण्यात आलेली आहे. फॉर्म भरण्याची अंतिम मुदत 20 मे 2024 पर्यंत असणार आहे. मित्रांनो, ही नोकरीची सुवर्णसंधी सोडू नका. फॉर्म ऑनलाईन भरण्याचा कालावधी. महावितरण सरळसेवा भरतीच्या सदर पदाकरिता फॉर्म ऑनलाईन भरण्याची सुरुवात 1 मार्च 2024 पासून झाली असून फॉर्म ऑनलाईन भरण्याची अंतिम मुदत 20 मे 2024 पर्यंत असणार आहे. उमेदवारांनी परीक्षा फी ऑनलाईन पद्धतीने 20 मे 2024 पर्यंतच भरणे आवश्यक आहे. भरलेल्या अर्जाची प्रिंट आउट काढण्याची अंतिम मुदत 4 जून 2024 पर्यंत असणार आहे. सदर फॉर्म ऑनलाईन भरण्याची अंतिम मुदत 20 मे 2024 पर्यंत आहे. नवनवीन सरकारी नोकरीविषयक जाहिराती संदर्भात सविस्तर माहिती व जाहिरातींचे अपडेट फ्रीमध्ये मिळविण्यासाठी आपल्या Maha JOB ALERT चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम.